आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारनं बोलवलेल्या बैठकीला विरोधकांनी ऐन वेळेला दांडी मारली आणि मग विधानसभेमध्ये हा मुद्दा गाजला. ऐन वेळेला विरोधकांनी दांडी का मारली, येतो येतो असं म्हणत का ऐन वेळेला आले नाही असं म्हणत भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी विरोधकांना चांगलंच धारेवर धरलं. सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही बाजूच्या सदस्यांनी आज चांगलाच गोंधळ घातला. यांचा बोलावता धनी बाहेर आहे, ज्यांच्या निरोपामुळे हे इतक्या महत्त्वाच्या बैठकीला आले नाहीत असा थेट हल्लाबोल ashish shelar यांनी केला.
का नाही आला अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय. काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या विषयात सर्व पक्षीय बैठक बोलवली, बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी, आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार, मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ, मग ही चर्चा करू, आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय? विषय हा आहे महत्वाचा. ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो, कोणाला फोन येतो, कोणाचा SMS येतो, आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो म्हणणारे, बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वाट बघतो अध्यक्ष महोदय, आंदोलन करतोय समाज
आपण सगळे समाजाच्या बाजूने उभे आहोत हे दाखवण्यासाठी हीच वेळ आहे, मग अशा वेळेला विरोधक माघार का घेतायत, पळ का काढतायत असा थेट सवाल ashish shelar यांनी विचारलाय. कुणाचा निरोप आणि मेसेज आल्यावर बैठकीला येण्याचं रद्द झालं हे सभागृहासमोर आलं पाहिजे अशी मागणी देखील शेलार यांनी केली.
अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वाट बघतो अध्यक्ष महोदय, आंदोलन करतोय समाज, या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय. समाजाची मागणी चुकीची नाही, समाजाची भूमिका चुकीची नाही, समाजाबरोबर आपण सगळे आहोत हे दाखवण्याची वेळ येते. त्यावेळेला मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय. हा खरा मागचा मुद्दा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं समर्थन आहे की नाही, सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवता धणी कोण, मॅसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय.
देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं. आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिकाही आरक्षणाच्या समर्थनार्थ आहे.
पण फक्त राजकारण करण्याची विरोधकांची भूमिका आहे आणि सगळा महाराष्ट्र ते बघतोय असं म्हणत शेलार चांगलेच आक्रमक झाले होते. तर दुसरीकडे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण करण्याचं पाप महायुती सरकारनं केलंय असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
अहो, असं काय करता? ऐकून तर घ्या.
महायुती सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय.
अहो, ऐकून तर घ्या.
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकांची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात, त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरून यापुढे राजकारण तापत जाणार हे नक्की. पण इतक्या महत्त्वाच्या प्रश्नावर राज्य सरकारनं बैठक बोलावली असताना विरोधकांनी कोणाच्या सांगण्यावरून त्याला दांडी मारली आणि ashish shelar यांच्या म्हणण्याप्रमाणे विरोधकांचा बाहेरचा बोलविता धनी नेमका कोण आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे.